हॅलो ननदबाई, सासूबाईसाठी मोठं गिफ्ट घ्यायला आली.
रुको जरा, सबर करो.
दादा, चांगलं दाखवा काहीतरी.
महालक्ष्मी अलंकारवर आल्यावर सगळ्या वस्तू चांगल्याच आहेत ताई.
चहा झाला असता तर अजून बरं वाटलं असतं.
बरं बरं ताई, बोलाव रे चहा, बोलाव रे. खतम.
अजून काही नाही आहे का दादा?
आहे ना ताई.
एक सेकंड.
नाश्ता झाला असता तर अजून बरं वाटलं असतं.
बरं बरं, आण रे नाश्ता आण.
खतम.
दादा, याच्यावर जर अजून गोड असतं तर अजून बरं वाटलं असतं.
बरं बरं, आण रे बा गोड.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
आता दाखवा बरं दादा पटकन.
एवढं सारं दाखवलं ताई तुम्हाला, आता नेमकं पाहिजे काय?
काही नाही दादा, 100-150 रुपये वाली बेसर दाखवा, तेच पाहिजे होती मले.
150 रुपयाची बेसन बाई? 550चा तर नाश्ताच झाला, तरी दाखवतो.